कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908. भाजपनं रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकणपट्टी खालसा केली असं विधान उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केलंय. पाहुयात काय म्हणालेत परुळेकर.
लोकसभा निवडणुकीचे पडघम जोरातच वाजू लागलेले आहेत आणि 7 मेला निवडणूक आणि एक 4 दिवसापूर्वी सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय सूक्ष्म लघु उद्योगमंत्री नारायण राणेसाहेब यांचं तिकीट जाहीर होऊन त्यांनी फॉर्म बीम भरला. पण या निमित्ताने एक गोष्ट सिद्ध झाली की वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने आणाभाका घेऊन बाळासाहेबांच्या विचारांमुळे बंड नव्हे तर उठाव केला वगैरे. आत्ताच म्हणजे 2 वर्षापूर्वीची घटना, म्हणजे खरी तर ती गद्दारी आहे हे आम्ही नाही म्हणत, आज महाराष्ट्रातली जनताच म्हणते की गद्दारी आहे. आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात गद्दारीला स्थान नाही. पण असं करताना फार मोठी वैचारिक बैठक की आम्ही बाळासाहेबांचे विचार, मग ज्या बाळासाहेबांनी आपल्या विचाराने, आपल्या मेहनतीने, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ब्लड, स्वेट अँड टॉईल, म्हणजे रक्त, घाम, इतकी मेहनत करून मुंबई ठाण्यासह कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या निमित्ताने क्लिअर झालं की या कोकणातून धनुष्यबाण चिन्ह, एक शब्द आहे मी तो वापरणार नाही, अनपार्लमेंटरी आहे पण मराठीतलाच आहे, या मंडळीने ते पुसून टाकलं. मग ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना एक वेगळी श्रद्धांजली वाहिली आहे की काय, की धनुष्यबाणच रत्नागिरी सिंधुदुर्गातून गायब आणि रायगड रत्नागिरीतून पण गायब.
म्हणजे आमचीच शिवसेना, आमचंच धनुष्यबाण असं बदलत्या परिस्थितीनुसार इलेक्शन कमिशनकडनं तुम्ही मिळवलं. ते कसं मिळवलं हे सर्वांनाच ठाऊक आहे, त्याच्यात आता चर्चा करायची पण गरज नाही. पण झालं काय, आज जर आदरणीय बाळासाहेब जिवंत असते तर काय म्हणाले असते? मातोश्रीवर पुन्हा तोंड दाखवू नका. बाळासाहेब जेवढं प्रेम करायचे त्याचप्रमाणे तेवढे ते कडक पण होते. हा झाला एक विषय. याबरोबर म्हणजे इतकं ते हास्यास्पद वाटतंय की राणे साहेबांना या सगळ्या परिस्थितीतून इजाबिजा तिजा तर नाही ना होणार. समजने वाले को इशारा काफी है. इजा बिजा तिजा म्हणजे एक हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची होईल, पण दुसरी हॅट्रिक पराभवाची तर होणार नाही ना, असं जनतेमध्ये चर्चा आहे. विद्यमान सावंतवाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळातील शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांची 2-3 दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद मी एका डिजिटल चॅनलवर बघितली, की ज्याप्रमाणे जे बोलत होते तर त्यांच्या आजूबाजूला बसलेले भाजपचेच ज्येष्ठ पदाधिकारी, एक तर माजी जिल्हाध्यक्ष आणि एक दुसरे माजी नगराध्यक्ष, यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे सगळे बोलके होते. ज्या रीतीने दीपकभाई काय काय बोलत होते की राणेसाहेब आणि त्यासाठी आम्ही कसं ते प्रयत्न करणार, तर ते बोलाची म्हणजे बोलणं एक आणि आतले भाव वेगळे हे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. त्यांनाच ते आश्चर्य वाटत होतं. थोडक्यात तुमचं सगळं राजकीय करिअर तुम्ही 2009 पासून जे चमकवलं ते एकाच बिरुदावर चमकवलं, दहशतवाद, दहशतवाद, दहशतवाद. आणि आता तुम्ही जनतेला सांगताय दहशतवाद नाहीच. मग तो दहशतवादाचा जो बागुलबुवा होता तो खरा की आता तुम्ही बोलताय ते खरं? म्हणजे ज्या जनतेने बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दांडवते सर अशा दिग्गज लोकांना निवडून दिलंय, त्या जनतेला तुम्ही ग्रँटेड पकडता काय? सुज्ञ आणि सुजाण जनता जर उभ्या महाराष्ट्रात कुठली असेल तर ती कोकणातली आहे, तळ कोकणातली आहे. म्हणजे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, पण हा जो भाग आहे यांनी त्यावेळेला काँग्रेसची मोठी लाट, लाट म्हणजे लाट नाही, काँग्रेसमय देश असताना बॅरिस्टर नाथ पैंना पाठवलंय लोकसभेत.
म्हणजे एक काळ असा होता की सगळे आमदार काँग्रेसचे निवडून यायचे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, तेव्हा सिंधुदुर्गच नव्हता, पण रत्नागिरी आणि कुलाबा जिल्हा जो रायगड म्हणतो आपण, सगळे आमदार आणि समाजवाद्यांचे खासदार यायचे. म्हणजे एवढा विचार करणारी जी जनता आहे, ते आमचे पूर्वज आहेत, त्यांना तुम्ही अशा रीतीने दिशाभूल करणार काय? आश्चर्याची गोष्ट आहे. आणि 2019ला हेच दीपकभाई असं सांगत होते की मला प्रॉपर्टी विकायला लागते हो, मी जनतेसाठी आणि समाजासाठी इतकं झटलो, दहशतवादाच्या विरोधात असं लढलो, लढाई झालीच नाही आहे पण लढलो, की मला आता माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकायला लागते. आणि आता जनता बघते ते व्हॅनिटी व्हॅनमध्ये सेलिब्रिटी फिरतात तशी फिरतायत. म्हणजे जनतेने डोळ्यांवर झापडं लावली आहेत का? जनता बघते. आणि एक सांगतो दीपकभाई, निर्धन को बेवकूफ मत समझना, ही एक फार मोठी म्हण आहे भारतात, निर्धन को बेवकूफ मत समझना. की एखाद्या माणसाकडे आज बिचाऱ्याकडे दुर्दैवाने खिशात पैसे नाहीत आणि मेंदू तल्लक आहे, आणि तोही विचार करतो हे कसं काय बाबा की ज्यांनी एवढी सगळे ड्रामा केले, मी असा, मला असंच अरे हो, पण मग आदाच्या विरोधात असं लढलो, लढाई झालीच नाही आहे पण लढलो, की मला आता माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकायला लागते. आणि आता जनता बघते ते व्हॅनिटी व्हॅनमध्ये सेलिब्रिटी फिरतात तशी फिरतायत. म्हणजे जनतेने डोळ्यांवर झापडं लावली आहेत का? जनता बघते. आणि एक सांगतो दीपकभाई, निर्धन को बेवकूफ मत समझना, ही एक फार मोठी म्हण आहे भारतात, निर्धन को बेवकूफ मत समझना. की एखाद्या माणसाकडे आज बिचाऱ्याकडे दुर्दैवाने खिशात पैसे नाहीत आणि मेंदू तल्लक आहे, आणि तोही विचार करतो हे कसं काय बाबा की ज्यांनी एवढी सगळे ड्रामा केले, मी असा, मला असंच अरे हो, पण मग आता तुम्ही व्हॅनिटी व्हॅन आणि म्हणता फक्त रात्री झोपायला, अरे कार्यकर्त्यांच्या घरी थांबा ना. हेच तर कल्चर आहे राजकीय, की ज्या गावात गेलो रात्र उशिरा झाली तर तिथे कार्यकर्त्यांकडे झोपलो, उन्हाळा असो पावसाळा असो की थंडी असो. आणि हे बघता बघता काल राणेसाहेबांची एक प्रेस, मला वाटतं ती कदाचित कणकवलीत झाली असेल किंवा कुठे, ती मी एका डिजिटल चॅनलवरच बघितली. राणेसाहेबांनी सगळा विकास कसा केला कसा केला तो दिसत नाहीये, पण खूप बोलले, असा विकास असं होतंय, मला सगळे लोक म्हणतायत. ठीक आहे, ते त्यांच्या एकंदर प्रगाढ राजकीय अनुभव आणि वय यानुसार बोलतही असतील, पण बोलता बोलता ते बोलले आणि उद्धवसाहेब ठाकरेंवर त्यांनी आरोप असा केला की हा जो पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट येतोय त्याला विरोध करण्यासाठी 38 कोळशावर चालणाऱ्या वीज कंपन्या, ज्याला थर्मल पॉवर प्रोजेक्ट म्हणतात, 38, हे म्हणे लोक उद्धव साहेबांना भेटले आणि त्यांनी त्यांना 5 कोटी रुपये दिले विरोध करायला, हे ज्याला सुपारी म्हणतात. पण मुळात राणेसाहेब, पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट हे वीज निर्माण करत नाही साहेब, हे पेट्रोलियमची रिफायनरी आहे. आणि झालं तर तो केमिकल एक पट्टा आहे की जिथे काही प्रमाणात रासायनिक उद्योग येणार. लोक, जनता का वेडी आहे का विरोध करायला, नाश होणार आहे. आणि ते अनेक वेळा मांडलं गेलं, लोकांवर तुम्ही दडपशाही केली. पण आता हा नवाच शोध आहे की पेट्रोकेमिकल आणि पॉवर जनरेशन आणि म्हणून थर्मल पॉवरचे लोक उद्धव साहेबांना, म्हणजे तुम्हाला कदाचित दिवस रात्र फक्त उद्धव ठाकरे आणि द्वेष एवढंच जर सुचत असेल तर मी आता बोलत नाही, कारण ते खूप ज्येष्ठ आहेत, पण मग थांबतोय मी, जास्त पुढचं बोलत नाही, कारण ते असा एखाद्या मोठ्या नेत्याच्या विरोधात बोलणं मला बरोबर नाही वाटत. पण हे असं काहीतरी की कुठला तरी बादरायण संबंध, म्हणजे मग लोकांना काय आठवणी येतात की तुम्ही राज्यसभेत मंत्री म्हणून बोलताना तुम्हाला स्पीकरनेच खडसावलेलं, स्पीकर पण भाजपचे आहेत, बिर्ला साहेब, ओम बिर्ला ते त्यांचे स्पीकर, म्हणजे त्यांचे म्हणजे खरे ते देशाचे लोकसभेचे सभापती, पण ते म्हणाले की साहब अगर क्या पूछ रहे वो तो सुनो. कनिमोझींनी एक प्रश्न विचारलेला आणि राणेसाहेब, मग हे जे सतत व्हिडिओ व्हायरल होत आहेत, सिबिल स्कोअर काय, मग तुम्ही उद्योजक आहात, तुम्ही म्हणता 1984 पासून इन्कम टॅक्स मी पे करतो, माझ्या सगळ्या याच्यावर मी उद्योग, हो कबूल आहे, पण सिबिल स्कोअर आज कुठल्याही युवकाला माहिती असतो तो बरं ठीक आहे, मी असं त्यांच्या ज्ञानावर काय बोलत नाही. प्रश्न असा आहे आणि तो आता जनताच विचारते की जुलै 2021ला तुम्हाला सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचा केंद्रीय कॅबिनेट मंत्री हे पद मिळालं. या जुलैला 3 वर्ष पूर्ण होणार, म्हणजे आता 2.75 वर्ष झाली. तर या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात नोटबंदीनंतर मोडकळीला, म्हणजे ज्यांचा कणाच मोडला असे जे आमच्याकडे मध्यम उद्योग फार कमी आहेत, मध्यम उद्योग म्हणजे 100 कोटीच्या वर, पण सूक्ष्म आणि लघु म्हणजे 5 कोटी आणि 5 कोटीच्या ते 100 कोटी हे जे उद्योग आहेत त्यांना किती लोकांना असं उभारलं तुम्ही, आणि त्या निमित्ताने रोजगार निर्मिती शून्य आहे. आम्ही करू हेच बिरुद असतं, आम्ही हे करू, आम्ही ओरसला प्रशिक्षण केंद्र आणणार, आम्ही हे करणार, आडाळीला 70-80 का 700-800 मला आता आठवत नाही एवढे उद्योग येणार, हे होणार, अरे होणार ठीक आहे साहेब, हा 500 2.75 वर्षात तुम्ही काय केलं याचा लेखाजोखा आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही काय केलं हे जनतेला सांगा. तुम्हाला एवढं मोठं मंत्रीपद मिळालं, मग इथे सूक्ष्म आणि लघु उद्योगाच्या निमित्ताने तुम्ही किती रोजगार निर्माण केले याचं ऑडिट जनतेला हवं. त्या अगोदर तुम्ही काय म्हणत होता 2019, ते मी आता त्याचा उल्लेखच करत नाही, तेव्हा तुम्ही सगळी जंत्रीच वाचत होता. पण आता तुमच्याकडे मंत्रीपद आहे आणि एवढं मोठं मंत्रीपद आहे, तुम्ही आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं? कारण याचा रेफरन्स असा आहे की मधु दंडवते जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा त्यांनी रेटा लावून इथे रेल्वे आणली. त्याच वेळेला त्यांनी उषा इस्पात आणली. आता ह्याला तर एवढं म्हणजे प्राचीन काळात घडल्यासारखं वाटतंय, त्यानंतर उद्योगच आला नाही, मोठे उद्योगधंदेच आले नाहीत. पण निदान सूक्ष्म आणि लघु, कारण याच्यात देशात असं आहे बघा, देशातले जे उद्योग आहेत म्हणजे रोजगार आहेत त्यातले फक्त 9% रोजगार हे सरकारी आणि कॉर्पोरेट देतो, फक्त 9%. 91% एवढ्या मोठ्या प्रमाणावर असंघटित, म्हणजे ज्याच्यात हे सूक्ष्म लघु आणि मध्यम हे असंघटित उद्योग म्हणजे छोटे छोटे टपऱ्या असतील, छोटी हॉटेल असतील, कोणाकडे 3 आहेत, कोणाकडे 4 आहेत, कोणाकडे 25 आहेत, हे खरं देतात. आणि ते मोदी साहेबांनी अचानक डिक्लेअर केलेल्या नोटबंदीनंतर पूर्णपणे कणा मोडला. हा आम्ही नाही म्हणत, सरकारचेच अनेक रिपोर्ट्स आहेत, अनेक इकॉनॉमिकल रिपोर्ट्स आहेत की कशा रीतीने असंघटित उद्योग मोडकळीस आले आणि म्हणून देशात 45 वर्ष दिसली नाही, 45 वर्ष एवढी अभूतपूर्व बेरोजगारी आहे. आपल्या सर्वांना ईस्ट इंडिया कंपनी माहिती आहे. ईस्ट इंडिया कंपनी व्यापाराच्या निमित्ताने आली आणि मग एक शब्द जो महत्त्वाचा तयार झाला, खालसा करणे. खालसा करणे, संस्थानिकांना खालसा, संस्थानं खालसा करणे. भाजपने रत्नागिरी सिंधुदुर्गसह कोकणपट्टी खालसा केलेली आहे. म्हणजे ज्या विद्यमान सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवछत्रपतींची शपथ घेतली आणि सांगितलेलं की माझे जेवढे खासदार आहेत तेवढ्या सीट आम्हाला मिळणार आणि आम्ही लढवणार. आज काय दयनीय अवस्था आहे, आज मुख्यमंत्र्यांची किती दयनीय अवस्था आहे. म्हणजे 2019ला 48 पैकी माझ्या मते 23 जागा शिवसेना लढलेली, 23 जागांवर धनुष्यबाणाच्या चिन्हावर उमेदवार लढलेले, त्यातले 18 निवडून आले, त्यातले 13 यांच्याकडे गेले.
आज काय परिस्थिती हो, जे 13 निवडून आले आहेत तेवढी पण उमेदवारी मिळत नाही आणि 7 का 8 जागांवर तिढ्यांचं गुराळ चालूच आहे. त्याचाच हा परिपाक आहे. आणि सगळ्यात मोठा विनोद असा आहे की महाराष्ट्रात शिवछत्रपतींचा फोटो नसेल किंवा त्या तुमच्या प्रत्येक भाषणात सभेत शिवछत्रपतींना हार घालणार की ते डिक्लेअर करा की नाही आता आम्ही महाराजांना हार घालणार नाही, आम्ही शिवछत्रपतीची तसबीर लावणार नाही, आम्ही शिवछत्रपतींना कुठेच स्थान देणार नाही. पुढे आम्हाला काय बोलायचं नाही. शाहू, फुले, आंबेडकर, लोकमान्य टिळक, अगदी मग सावरकरांचा लावणार का तुम्ही? हिंदुत्वाचे अर्धवयू आहे जाज्वल्य, सावरकरांचे लावणार का? बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा फोटो तुम्हाला नष्ट करायचा आहे त्या सगळ्या ह्याच्यातून, पण सावरकरांचा लावणार का, शिवछत्रपतींचा लावणार का? एवढाच कल आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.